अमित शहा असं अनाऊन्स केलंय की संविधान हत्या दिवस साजरा करू जेव्हा गेल्या दहा वर्षांमधला हत्या दिवस मुंबई मोदींच्या कारकिर्दीतला प्रत्येक दिवस हा संविधान हत्या दिवसच आहे त्याच्यामुळे ते नक्की कोणता संविधान हत्या दिवस साजरा करतात ते पाहावं लागेल या संविधान आणीबाणीच्या संदर्भात जर आपण म्हणाल तर आणीबाणींचं समर्थन करणाऱ्यांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ होता आणि हिंदु सम्राट बाळासाहेब ठाकरे सुद्धा होते त्या बाळासाहेब लावून मत मागतात काही बाळासाहेबांचे बाळासाहेबांनी इंदिरा गांधींना पाठिंबा दिला होता हे अनुशासन पर्व आहे देशाला शिस्त लावण्यासाठी अशा प्रकारची कठोर पावलं उचला पाहिजे हे आर एस एस आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेली परकड भूमिका होती याच्यावरती अमित शहा आणि मोदींचं काय म्हणणं आहे त्याने सांगावं